हाय मित्रांनो, कसे आहात सगळे? सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा टॉपिकवर ज्याची सध्या खूप चर्चा आहे. Starlink भारतात येत आहे. होय, elon muskची ही सॅटेलाइट कंपनी आता आपल्या देशामध्ये पाऊल ठेवणार आहे. पण हे Starlink नक्की आहे तरी काय, ज्यामुळे आपल्या Jio, Airtel, Vodafone सारख्या टेलिकॉम कंपन्यांचं नक्की काय होणार आणि आपल्या खिशावर याचा किती भार पडणार, हे सगळं आज आपण डिटेलमध्ये समजावून घेऊ. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी प्रमोद आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे Digital Chavadi या चॅनलमध्ये. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण खूप माहिती मिळणार आहे. मित्रांनो, Starlink ही elon muskच्या स्पेसएक्स कंपनीची सॅटेलाइट इंटरनेट सर्व्हिस आहे. आता तुम्ही म्हणाल, अरे सॅटेलाइट इंटरनेट म्हणजे काय भानगड आहे? तर सोपं आहे. आपण सध्या जे इंटरनेट वापरतो ते मोबाईल टावर्स किंवा फायबर केबल्समधून येतं, पण Starlink थेट अंतराळातून सॅटेलाइटच्या मदतीने इंटरनेट पाठवतं. म्हणजे आपण गावात असो वा डोंगरावर, जिथे टॉवर नाही तिथेही तुम्हाला सुपरफास्ट इंटरनेट मिळू शकतं. याची खासियत म्हणजे याचा स्पीड. हा स्पीड दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास एम बी पी एस पर्यंत जाऊ शकतो. म्हणजे फोर के व्हिडिओ पाहायचा असो वा गेमिंग करायचं असो, सगळं कसं अगदी झटक्यात होणार. आणि हे भारतात लवकरच येणार आहे, कारण Starlinkने भारत सरकारच्या अटी मान्य केल्या आहेत आणि परवान्यासाठीही अर्ज केला. तर मित्रांनो, हे Starlink भारतात कधी येणार हे आपण आता जाणून घेऊ. सध्या Starlinkला भारत सरकारकडून परवानगी मिळायची बाकी आहे. गेल्या काही वर्षापासून यावर चर्चा सुरू होती, पण डेटा सिक्युरिटी आणि लोकलायझेशनच्या नियमांमुळे थोडा वेळ लागला. पण आता Starlinkने सगळ्या अटी मान्य केल्या आहेत आणि Airtel, Jio सारख्या कंपन्यांशी पार्टनरशिपही केली आहे. म्हणजे कदाचित दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत आपण Starlink वापरायला सुरुवात करू शकतो. भूतान आणि श्रीलंकेत हे आधीच सुरू झालंय, तर आपल्याकडेही लवकरच येईल असं वाटतंय. चला आता बोलूया Starlinkमुळे आपल्या टेलिकॉम क्षेत्रावर काय परिणाम होणार आहे. पहिलं म्हणजे ग्रामीण भागात इंटरनेट पोहोचणार आहे. आपल्या देशात अजूनही अशी खूप गावं आहेत जिथे टॉवर नाही, इंटरनेट नाही आणि त्यामुळे नेटवर्क नसल्यामुळे लोक खूप एज्युकेशनमध्ये वगैरे मागे आहेत. Starlinkमुळे तिथल्या लोकांना हायस्पीड इंटरनेट मिळेल. म्हणजे ऑनलाईन शिक्षण, बिझनेस आणि अगदी यूट्यूबवर व्हिडिओ पाहणं सगळं अगदी शक्य होईल. दुसरं म्हणजे स्पर्धा वाढेल. Airtel, Jio यांना आता Starlinkशी टक्कर द्यावी लागेल. म्हणजे कदाचित इंटरनेट प्लॅन स्वस्त होतील आणि सर्व्हिसही सुधारेल. म्हणजे आपल्याला थोडासा फायदाच होईल. पण मित्रांनो, सगळंच चांगलं होणार आहे का? तर नाही. Starlinkमुळे काही वाईट गोष्टीही होऊ शकतात. पहिलं म्हणजे आपला डेटा अमेरिकेत जाण्याची भीती. Starlink ही परदेशी कंपनी आहे, त्यामुळे आपण काय पाहतो, काय सर्च करतो हे सगळं त्यांच्याकडे जाऊ शकतं. म्हणजेच सिक्युरिटीचा एक प्रश्न आहे.
दुसरं म्हणजे Jio, Airtel सारख्या लोकल कंपन्यांना धक्का बसू शकतो. जर Starlinkने मार्केट कॅप्चर केलं तर या कंपन्यांचं नुकसान होईल, नोकऱ्या कमी होऊ शकतात. आणि तिसरं म्हणजे Starlink जर स्वस्त असेल असं वाटतंय, पण सुरुवातीला त्याची किंमत जास्तच असेल, त्यामुळे सर्वसामान्यांना हे परवडेल की नाही याबद्दल शंकाच आहे. मित्रांनो, आता बोलूया Starlinkच्या प्राइस पॉईंट बद्दल. Starlinkचे प्राइस पॉईंट काय असते? मित्रांनो, Starlink वापरायचं असेल तर दोन गोष्टींसाठी पैसे द्यावे लागतील. एक म्हणजे हार्डवेअर किट आणि दुसरं म्हणजे मंथली सबस्क्रिप्शन. भूतानमध्ये Starlink आधीच सुरू झाले. तिथल्या किमतीवरून आपण अंदाज लावू शकतो. स्टँडर्ड किटची किंमत आहे साधारण तेहतीस हजार रुपये. यात सॅटेलाइट डिश आणि रिसिव्हर आहे. मंथली प्लॅन साधारण चार हजार तीनशे रुपयांपासून चालू होतो. त्यात पंचवीस ते एकशे दहा मेगा बाईटचा स्पीड मिळतो. जर हाय स्पीड हवे असेल तर किंमत दहा हजार रुपयांपर्यंत जाऊ शकते. भारतात ही किंमती जवळपास अशाच असतील, पण Jio Airtel सोबत पार्टनरशिपमुळे कदाचित थोड्या कमीही होऊ शकतात. पण तरीही सुरुवातीला हे थोडं महागच वाटतंय, नाही का? मित्रांनो, Starlink भारतात येणं हे एका बाजूला खूप चांगलं आहे, कारण इंटरनेट सगळीकडे पोहोचेल, पण दुसऱ्या बाजूला सिक्युरिटी आणि लोकल कंपन्यांचं नुकसान ही चिंतेचं आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय? Starlink भारतात सक्सेसफुल होऊ शकतं काय? Starlinkमुळे आपलं टेलिकॉम क्षेत्र बदलणार काय? याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असंच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.